Navi Googly, लेखक दिलीप प्रभावळकर. या पुस्तकातले लेख एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली लिहिलेले आहेत. त्यातले विषय त्या त्या वेळच्या घटनांवर, वादांवर, वक्तव्यांवर आणि विसंगतींवर असल्यामुळे या सगळ्याला त्या काळाचा संदर्भ आहे. त्यावेळचे प्रसिद्धीच्या झोतातले क्रीडापटू हेरून, क्रीडापटू म्हणजे बहुतेक वेळा क्रिकेटर्सच, त्यांच्या मैदानावरच्या आणि मैदानाबाहेरच्या पराक्रमांकडे तिरकस नजरेने पाहून लेखनातून टाकलेल्या या गुगल्या आहेत. बहुतेक नावं आजही ओळखीची वाटतील, परंतु काही अनोळखी किंवा विस्मरणात गेलेली असली तरी त्यावेळच्या घडामोडींवरची गुगलीतली ही मल्लीनाथी आजही गमतीची वाटेल. Navi Googly. वयाचा शोध. वन डे क्रिकेटमधून तीस वर्षे वयापुढील क्रिकेटर्सनी सक्तीने रिटायर व्हावे असे जे बिशन सिंग बेदी म्हणाला, त्यामुळे क्रिकेट वर्तुळात एवढी खळबळ उडाली असेल असे वाटले नव्हते. बेदीचा तो संदेश होता, आदेश होता की नुसतेच मतप्रदर्शन होते हे जरी कळले नाही तरी बऱ्याच जणांनी ते फार गंभीरपणे घेतले एवढे मात्र खरे. तिशीच्या काठावर आलेल्या क्रिकेटर्सच्या वयाचे दाखले, नोंदी, लेखी पुरावे वगैरे अचानक गडप झाले. बजेटच्या पूर्वी जीवनावश्यक वस्तू गडप व्हाव्यात तसे. बेदीचे सांगणे मनावर घेऊन क्रिकेट कंट्रोल बोर्डाने एका उच्चपदस्थ माणसाची नेमणूक खास या महत्त्वाच्या कार्यासाठी केली होती. तीस वर्षे वयापुढील क्रिकेटर्सनी सक्तीने रिटायर व्हावे हे ते कार्य. ते उच्चपदस्थ अधिकारी वय विचारण्यासाठी प्रत्येक क्रिकेटरला भेटले. बोर्डाने दिलेला एक दहा पानी फॉर्म त्यांनी क्रिकेटर्सच्या पुढ्यात टाकला. पण फॉर्म भरून द्यायला काही केल्या कोणी तयार होईना. एवढेच नव्हे तर आपल्या आईवडिलांच्या लग्नाची तारीख सांगायलाही त्यांनी स्पष्ट नकार दिला. शेवटी हे काम असे अधिकृत तपासणी करून होण्यासारखे नाही हे क्रिकेट कंट्रोल बोर्ड सदस्यांच्या लक्षात आले. मग काय बरे करावे? अखेर ते काम षटकार पाक्षिकाच्या कार्यालयात गुपचूप देण्यात आले. टॉप सिक्रेट लेबलाची लाल फाईल आली. सगळ्यांनी ओळखले, काहीतरी भानगडीचे कार्य आहे. काही संशयित क्रिकेटर्सची खरी वये शोधण्याचे असेल असे मात्र कोणाला वाटले नव्हते. एखाद्या रहस्याचा भेद करायला पोलीस खात्याऐवजी खाजगी डिटेक्टिव्हला काम द्यावे तसे हे काम षटकारकडे आले. प्रथम खुद्द कपिल देवच्या वयाची चौकशी करण्याचे ठरले. कपिलचे वय गेली तीन वर्षे पंचवीस आहे. परंतु अलीकडेच त्याने एका इंग्रजी साप्ताहिकाला दिलेल्या मुलाखतीत आपले वय चोवीस असल्याचे सांगितले असे कळले.
त्याच्या या वयाच्या प्रश्नाने भल्या भल्यांना बुचकळ्यात आणि कोड्यात टाकले आहे. हरियाणात तर दैनिकांच्या रविवारच्या आवृत्तीत ओळखा पाहू या लोकप्रिय सदरात कपिलचे वय विचारतात. चंदीगडला प्रथम कपिल देवच्या घरी जाऊन चौकशी केली, परंतु कपिलची नेमकी जन्मतारीख कळू शकली नाही. बेदीचे वक्तव्य कळल्याबरोबर कपिलने ताबडतोब घरी तार करून योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळे सगळ्यांच्या तोंडाला कुलपे होती. वन डे क्रिकेटमधील कपिलची करिअर जपणे हे कुटुंबातील सर्वांचे कर्तव्यच होते. समोरच राहणाऱ्या आणि कपिलला लहानपणी अंगाखांद्यावर खेळवलेल्या बिमल भाभींना भेटलो. कपिलचा जन्म कधी झाला आम्ही विचारलं. त्याचा जन्म झाला त्याच दिवशी जोगिंदर चाच्याकडे चोरी झाली होती, त्या हरियाणवी भाषेत म्हणाल्या. अख्ख्या मोहल्ल्यात एकच गडबड मचली होती. त्यामुळे कपिलचं जन्माच्या वेळचं रडणं त्याच्या आईलाही ऐकू आलं नाही. हां, पण ही चोरी नेमकी कुठल्या दिवशी झाली? आम्ही डायऱ्या पेनं सरसावली. कमल किशोरच्या म्हशीला जिल्ह्यात पहिलं बक्षीस मिळालं तेव्हा तिनं सर्वात जास्त दूध दिलं. बिमल भाभींनी दूध किती शेर ते पण सांगितलं, परंतु साल सांगितलं नाही. आणि कमल किशोरच्या म्हशीनं नेमकं कोणत्या दिवशी जास्त दूध दिलं? आम्ही चिकाटीनं विचारलं. नेहरू चाचांचं रेडिओवर राष्ट्राला उद्देशून भाषण झालं तेव्हा, त्या म्हणाल्या. त्या काळी टीव्हीवर दर्शन नसल्यामुळे रेडिओवर नियमितपणे पंतप्रधानांची
Sample complete. Ready to continue?